नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत माझ्या पद्धतीने शेपूची भाजी. चला तर बघूया कशी करते मी. त्यासाठी मी इथं ही शेपूची भाजी निवडून घेतली आहे आणि जाड काड्या काढून घेतल्या त्याच्या. आता हिला चिरून घेऊ आपण, जेवढी शक्य तेवढी बारीक चिरून घ्यायची. एकदम कोवळी भाजी आहे ही. आता इथे भाजी चिरून झाली आपली सगळी. आता हिला धुवून घेऊ आपण. धुण्यासाठी मी अशी चाळणीत घेते भाजी आणि 3-4 पाण्याने याला स्वच्छ धुवून घेऊ. याच्यामध्ये काही माती वगैरे असेल तर ते निघून जाईल. आता इथे भाजी धुवून झाली आपली. आता आपण वाटण काय बनवायचं ते बघू. वाटणासाठी मी इथं 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे घेतले थोडेसे. ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि याच्यात चवीपुरतं मीठ टाकू. मीठ टाकून याला वाटून घेऊ. खूप जाड नाही किंवा खूप बारीक नाही असं वाटून घ्यायचं आपल्याला. थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे. आता इथे वाटून झाले आपलं हे वाटण. तर गॅसवर एक कढई ठेवू आणि त्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊ. भाजी टाकून थोडीशी परतून घेऊ. एकदम कोरडी अशी भाजी खायला खूप चांगली लागत नाही, थोडीशी रसरशीत भाजी राहिली की छान लागते खायला. भाजी थोडीशी परतून घेऊ आणि मग वाटून घेतलेला मसाला याच्यात टाकून घेऊ. याला मिक्स करून घेऊ आणि मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आणखी एक वेळेस धुवून टाकू पाणी. आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि आता याला शिजू देऊ भाजी आपण 4-5 मिनिट. झाकण न ठेवता शिजू द्यायची, म्हणजे आपल्या भाजीचा कलर हिरवा राहतो. झाकण ठेवलं तर पिवळी पडते भाजी. आता याला मिक्स केलं आहे सगळं. आता याला 4-5 मिनिट शिजू देऊ. कोवळी भाजी पटकन शिजल.
4-5 मिनिटानंतर बघूया, मध्ये एखाद दोन वेळेस हलवून घ्यायची. आता बघू शकता आपली भाजी चांगली शिजली आहे, पण अजून पाणी शिल्लक आहे तिच्यात भरपूर. आणखी थोडा वेळ शिजू देऊ. आता बऱ्यापैकी पाणी आटलं याच्यातलं. आता याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. माझी तेल टाकण्याची क्लिप इथे डिलीट झालेली आहे, त्यामुळं ते तेल टाकल्याचा व्हिडिओ दिसत नाही आहे. पण तुम्ही तेल टाकून घ्यायचं इथे 2-3 चमचे आणि एखाद मिनिटभर ठेवून भाजी काढून घ्यायची.